amit shah, eknath shinde, ajit pawar यांच्यात बैठकीची शक्यता आहे. गृहमंत्र्यांच्या बैठकीसाठी वेळ राखीव असल्याची माहिती सध्या समोर येते. मुंबईतील नेस्को सेंटरमधील कार्यक्रमानंतर ही बैठक होईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, पालकमंत्री वाद यावर या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. महत्त्वाची अशी अपडेट, आज या तिघांमध्ये महत्त्वाची अशी बैठक होईल आणि या बैठकीत नेमकी काय चर्चा केली जाते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, महत्त्वाची अशी ही बैठक खरं तर म्हणावी लागेल. नेमकं काय घडू शकतं या बैठकीमध्ये आणि कधीपर्यंत नेमकी बैठक होईल?
गौरी, आपण जर बघितलं असेल तर केंद्रीय गृहमंत्री amit shah सहकाराच्या कार्यक्रमासाठी 4:30च्या सुमारास गोरेगाव येथील नेस्को सभागृह येथे येणार आहेत आणि नेस्को मध्ये तो कार्यक्रम झाल्यानंतर जवळपास 6:10 वाजता तो कार्यक्रम संपणार आहे आणि त्यानंतर 6:30 ते 7:15 वाजेपर्यंत amit shah यांची वेळ जी आहे ती राखीव ठेवण्यात आलेली आहे आणि या राखीव वेळेत ते दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करणार. आपण जर बघितलं असेल तर सरकार स्थापन झालं, मंत्रिमंडळ विस्तार झाला, पालकमंत्री देखील नेमले गेले. मात्र पालकमंत्री पदावरून कुठेतरी महायुतीमध्ये एक तणाव निर्माण झाला होता. रायगडचं पालकमंत्रीपद आणि नाशिकचं पालकमंत्रीपद जे आहे ते स्थगित करण्यात आलं होतं आणि त्यानंतर एक मोठी चर्चा जी आहे ती सुरू झाली होती. आज खरं तर केंद्रीय गृहमंत्री amit shah महाराष्ट्र दौऱ्यावर असताना या दोन्ही नेत्यांची अर्थात मुख्यमंत्री devendra fadnavis जे आहेत ते आज रात्री उशिरा दावोस दौऱ्यावरून मुंबईमध्ये परततील. मात्र त्याआधी amit shah दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहेत, कारण हा वाद मिटवणं महत्त्वाचं आहे. कारण एक महायुतीचं सरकार आहे ना, महायुतीमध्ये असे वाद पुन्हा होऊ नये यासाठी आता amit shah प्रयत्न करणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे, कारण वाद जे आहेत ते चव्हाट्यावर येऊ लागले. त्यामुळे amit shah यांच्यासोबतच्या चर्चेनंतर नाशिकच्या आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. गौरी.
नक्कीच सुशांत, कधी नेमकी ही बैठक होती आणि या बैठकीमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आज तिघांमध्ये ही महत्त्वाची अशी बैठक होणार आहे. संध्याकाळी ही बैठक होण्याची शक्यता आहे. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि पालकमंत्री पदाचा जो वाद सुरू आहे त्यावर या बैठकीत नेमकी काय चर्चा केली जाते आणि त्या संदर्भात नेमका काय तोडगा निघतो हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल.